आज आपण फॉरेस्ट वन विभागाच्या हे सिमेंट बांधलेलं एक बुरुजाजवळ आलेलं आहे आणि ह्याला क्लास 2चा बुरुज, सिमेंट बुरुज या नावानं ओळखलं जातं. मित्रांनो, ह्याचं काम केलेलं आहे, ह्याचा कलर मारलेला आहे, त्या अर्थी ह्याचं काम पूर्ण झालेलं आहे. पण काही तांत्रिक कारणानं हे पडझड झालेली आहे. पावसानं म्हणा, कुणी XYZ हे झालेलं असेल. मित्रांनो, हे काम करत असताना त्या टेंडरमध्ये एक असं लिहिलेलं असतं की ह्या कामाची एक मर्यादा दिलेली आहे, एक वर्ष काय कालावधी दिली असेल. मित्रांनो, हा एप्रिलमध्ये बांधलेला आहे, साधारणपणे 25 एप्रिलच्या आसपास हा प्लेअर उभा केला, सिमेंट बुरुज हा उभा केलेला आहे. आणि या सिमेंट बुरुजचे मोठ्या प्रमाणात एक हानी झाली बाबा, चारी बाजूनं हानी दिसते, खाली सुद्धा दिसते, या कॅपला सुद्धा दिसतंय आपल्याला. का दिसतंय तर ह्याला सिमेंटनं नंतर फिनिशिंग केलेलं आपल्याला दिसतंय, त्याच्यामध्ये हा कलर गेलेला आहे. मित्रांनो, इथे एक विषय असा आहे, आपण माहिती अधिकार पाठवला होता की ह्याचा कॉन्ट्रॅक्टदार कोण आहे आणि ह्यांची मजूर सोसायटी कोणती आहे. आपणाला संबंधित अधिकाऱ्यांना माहिती अधिकारामध्ये उत्तर दिलं नाही. म्हणजे काय दिलं नाही की जे संस्था होत्या मजूर सोसायटी ही संबंधित ह्याच्या जे फॉरेस्ट जे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांनीच संस्था वापरल्या आणि अधिकाऱ्याच्या देखरेखीखाली हे काम झालेलं आहे. आणि हे काम कुणी केलं तर त्यांच्या नातेवाईकांनी काम केलेलं आहे. कारण का इथे एक आपली विहीर आहे आणि ह्या प्लेयरला जे काम मटेरियल कालवायला पाणी जे लागतं ते आपल्या विहिरीतून ते घेत होते आणि ते माझ्या सानिध्यात ते लोक आलेले होते. मग त्यांनी मला सांगायचे हे आमचे रिलेटिव्ह आहेत, ते आहेत. पण मित्रांनो, कॉन्ट्रॅक्ट मजूर सोसायटी तिला सुद्धा माहित नाही की माझ्या नावावरती ह्या गावामध्ये काम झालेलं आहे, हे त्या सोसायटीला बी माहित नाही आणि सोसायटीच्या चेअरमनला बी माहित नाही. आता काय झालेलं आहे की हे प्लेअर हे संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांच्या नातेवाईकांना एक ठराविक रकमेला ठरवून दिले आणि त्याला गुंतवणूक केली आणि गुंतवणूक केल्यानंतर त्यांनी केलं आणि बिल मजूर सोसायटी या नावावर काढली. आता काय झाले की हे जी जी डागडुगी आहे ही कोण करावं पाहिलं की ज्या सोसायटीनं हे काम घेतलेलं आहे त्याच्यामध्ये हे देखभालमध्ये हे दुरुस्त करायचं, फिनिशिंग हे करून ओके करायचं. पण महत्वाचा विषय काय आहे, आज ज्या ज्या मजूर सोसायटीला जर आपण इथं सांगितलं, इथला प्लेअर अधिकाऱ्याने सांगितला तर त्याला बी माहित नाही, त्याला बी माहित नाही की कुठल्या गावात मला काम टाकलं होतं ह्या सोसायटीत, ते बी माहित नाही. आणि जे साहेबांचे जे अधिकाऱ्यांचे जे नातेवाईक आहेत ते तर डबल करू येत नाहीत. मग आता हे नीट दुरुस्त कोण करतं तर संबंधित जे अधिकारी आहेत त्यांच्यामध्ये वनरक्षक आणि त्यांच्यावर म्हणजे ह्याच्यावर टेंडर सिस्टीमने जे मुलं भरलेत त्यांच्याकडून हे काम करून घेतलं जातं.
खरं म्हणजे हे वनरक्षक आणि ते त्यांच्या फॉरेस्ट डिपार्टमेंट जे जे खाजगी तत्वावर जे काम करतात त्या कर्मचाऱ्याकडून हे काम करण्याचा बिलकुल त्यांना अधिकार नाही. त्या अधिकाऱ्यानं, फॉरेस्टच्या अधिकाऱ्यानं हे जर आपणा निदर्शनाला आलं तर आपण त्या मजूर सोसायटीला सांगायचं आहे आणि हा प्लेअर दुरुस्त करून घ्यायचा. मित्रांनो, ह्याच्यामध्ये अधिकाऱ्यानं लोट बोलल्यामुळं हे सर्व ना मजूर सोसायटी असेल आणि ना बांधणारी ही कोणच येत नाहीत. स्वतः अधिकाऱ्यानं स्वखर्चाने बांधलेला आहे मित्रांनो. ह्याची डागडुजी केलेली आहे. असं तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये ही डागडुजी अशी केली जाते. हे डागडुजी का ही लोक करतात म्हणून आपण माहिती अधिकार पाठवला तर अधिकार मोठ्या प्रमाणात आपणाला त्रास देतात, आपल्या घरी येऊन दमदाटी देतात. हे कुठं तर थांबलं पाहिजे. अधिकाऱ्याच्या पोस्टनी अधिकाऱ्याला जे काम बजावले तेच केलं पाहिजे. तुमचा प्लेयरची, ह्या प्लेयरची, या सिमेंट बुरुजची एक कालखंड आहे, ह्या कालखंडात राहत नाही. 3 महिन्यामध्ये हा दुरुस्त केलेला आहे आणि ते बी फॉरेस्टाच्या कर्मचाऱ्याने दुरुस्त केलेला आहे. खरं म्हणजे हे मजूर सोसायटी ज्यांनी टेंडर घेतले त्यांनी हा दुरुस्त करायचा होता. त्यांच्यामध्ये त्याची कालावधी ते न करता म्हणजे हे अंधाधुंद कारभार आहे समजा साहेबांनी केलेलं हे सिद्ध होतं. ह्याचं एक उत्तम उदाहरण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. हे तर आपलं शेत आहे, इथं कॅनल आहे, हा समोरनं रस्ता गेलेला आहे, हे दाखव म्हणजे त्यांच्या लक्षात येईल. ह्या हो इकडला रस्ता दाखव बघा. हे असं तुम्हाला एक निदर्शनाला माहिती अधिकार का पाठवतो आपण, हे जे चौकशी करायला, पण 3-3 4-4 महिना आपल्याला माहिती देत नाहीत. अशा अधिकाऱ्यावर खरंच प्रशासन अधिकाऱ्यांनी कारवाई केली पाहिजे. ह्याच्यातून एवढीच इच्छा व्यक्त करतो.